तर अशा पद्धतीने मी अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे, त्याच्यावरचं पूर्ण साल काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही या पद्धतीने असंच स्लायसेस करून घ्या. आणि त्याच्यानंतर हा भोपळा मी अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे. तर हा पूर्ण किसल्यानंतर हा एवढ्या प्रमाणामध्ये तयार होतो. ठीक आहे, तर गूळ पण मी या प्रमाणात घेतलेला आहे, एक वाटी किस एक वाटी गूळ. तर तुम्हाला ज्या पद्धतीने गोड वगैरे हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही गुळाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला असा फ्राय करून घ्यायचा आहे सुरुवातीला, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा, पूर्णपणे हे छान मस्त असं शिजू द्यायचं आहे आपल्याला. तर हे शिजल्यानंतर त्याच्यामध्ये विलायची पावडर घालू आपण. गॅस बंद करून घ्यायचा आहे. याला जास्त काही वेळ लागत नाही आणि एकदम पौष्टिक अशी रेसिपी आहे, खूप कमी वेळेत बनते ही. तर आपला अशा पद्धतीने भोपळा शिजून रेडी झालेला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊयात. त्यानंतर आपल्याला गव्हाचं पीठ आपल्या अंदाजानुसारच घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हा शिजलेला भोपळा टाकायचा. पाणी न घालता याला आपण छान असं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही इथे. गुळाचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये हे पीठ तयार होतं. त्याच्यानंतर तेल तापायला गरम करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जाड पातळ ज्याप्रमाणे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही म्हणजे ह्या पुऱ्या लाटून घेऊ शकता. तेल गरम झालं का नाही ते चेक करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये आपल्याला ही पुरी सोडून द्यायची. पहा किती छान अशी फुगलेली आहे मस्त. खूप छान आणि चविष्ट या पुऱ्या लागतात. तर याच्यामध्ये कुठेही साखरेचा आपण वापर केलेला नाही, तर आपण याच्यामध्ये गुळाचा वापर केला तरी आणि याच्यासाठी आपल्याला तेलही जास्त लागत नाही. या पुऱ्यांसाठी खूप कमी तेल लागतं याला. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी फुगलेली आहे पुरी. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पण पुऱ्या लाटून घेऊया. पाहू शकता तुम्ही मस्त असा मस्त अशा या पुऱ्या फुगत आहेत. थोड्याशा जाडसर लाटल्या ना की ह्या पुऱ्या छान फुगतात. हे पाहू शकता तुम्ही कशी मस्त फुगलेली आहे. तर या पद्धतीने सेम तुम्ही करून घ्या पुऱ्या.
आता याला जास्त वेळही लागत नाही भाजायला, कारण की याच्यामध्ये गूळ असतो, पटकन भाजल्या जातात या पुऱ्या. खायलाही खूप छान लागतात, मुलांनाही आवडेल इतक्या छान या पुऱ्या. खूप कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळात बनते, तर तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करा. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी पुरी तयार झालेली आहे. तर मी या एवढ्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत. अर्धा किलोमध्ये किमान.